नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला sataraspecial kalyaghevdyachiamti कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. सोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली आहे. वाटण करण्यासाठी मी इथे पाव वाटी भरून इथे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. पाच ते सहा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी इथे मीडियम साईजचा कांदा आणि मीडियम साईजचा टोमॅटो इथे चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आणि मसाल्यांमध्ये मी इथे एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक पाव टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेऊयात. इथे मी डाळ स्वच्छ धुवून पाणी घालून शिजायला ठेवले आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. आता मी कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेते. इथे आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण वाटण करून घेऊयात. वाटणासाठी मी थोडीशी कोथिंबीरही घेतली आहे, ते तुम्हाला सांगायला विसरले मी. वाटणामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही घेते आणि वाटण करून घेते. कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण वाटण करून घेऊयात. आपलं वाटण झालेलं आहे करून. आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी इथे पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी तेल घालून घेते. मी एक मोठा चमचाभर यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आपलं इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचाभर जिरं घालून घेऊया. जिरं फुललं की मग आपण बाकीचं बाकीचे मसाले घालून घेऊया.
जिरं फुललेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण पहिल्यांदा वाटण घालून घेणार आहोत. आपण हे वा-, वाटण व्यवस्थित परतून घेऊया. वाटण आपलं व्यवस्थित परतलं आहे. आता यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता घालूया. आपला इथे कांदाही परतून झाला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोही आपण व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेते. टोमॅटोही आपला व्यवस्थित परत परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून, घालून घेऊया. धणे पावडर, गरम मसाला आणि हळद. यासोबतच कांदा लसूण मसाला आणि तिखट. आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया.
यामध्ये एक दोन चमचे मी पाणी घालते, मसाले आपले जळू नयेत म्हणून. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतले. तिखटाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण असंच ठेवून देऊया, परतूया. इथे आपल्या वाटणाला मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे. आता आपण यामध्ये पहिल्यांदा मिक्सरमधलं पाणी घालून घेऊया, जे आपण वाटण केलं होतं. हे घेवड्याच्या डाळीचंच पाणी मी याच्यामध्ये घेतलं होतं. आता ही घेवड्याची डाळ आपण यामध्ये घालून घेऊया पूर्ण. तुम्हाला ही आमटी कशी घट्ट पातळ कशी ठेवायची आहे तसं तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मी यामध्ये आणखी पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्येच पुन्हा पाणी घेतलेलं आहे. व्यवस्थित असं ते मसाला मी पाण्यामध्ये करून हे करून घेते. आता याला उकळी आल्यानंतर आपण मीठ चेक करूया. मी अशा कन्सिस्टन्सीची आमटी केलेली आहे. तुम्हाला ह्यापेक्षा आणखी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल तसं तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या करू शकता. आमटीला इथे मस्त उकळी आलेली आहे. आता आपण मीठ चेक करूया.
मला यामध्ये आणखी थोडंसं मीठ ॲड करावं लागेल. मी इथे पाव चमचाभर मीठ यामध्ये घालते. मी ही आमटी मीडियम कन्सिस्टन्सीची केलेली आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. चला तर मग आता मी गॅस बंद करते. माझी काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी झालेली आहे. इथे आपली sataraspecial kalyaghevdyachiamti खाण्यासाठी तयार आहे. ही आमटी तुम्ही ज्वारी किंवा नाचणीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तसेच भातासोबतही खाऊ शकता. मी इथे ज्वारी आणि नाचणीच्या मिक्स पिठाची भाकरी केलेली आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, चटपटीत, रुचकर अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.